आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, मी युगंधरा. आवाज न्यूजच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही सुपरफास्ट ठळक घडामोडी. सोमवार 15 जानेवारीपासून दुपारच्या वेळेत पुणे लोणावळा लोकल धावणार असल्याची माहिती खासदार श्रीरंग बारणे यांनी दिली. तळेगाव दाभाडे येथे श्री शांतीनाथ श्री आदिनाथ मूर्तिपूजक जैन संघातर्फे सामुदायिक छ री पाली संघ संपन्न. वनस्थळी ग्रामीण विकास संस्थेच्या 2024चा निर्मला पुरस्कार आदर्श शिक्षिका सुरेखा बाळू कुंभार यांना प्रदान करण्यात आला. वाहतूक व्यवस्थापन यंत्रणेसाठी CCTV उभारण्याकरता मुंबई पुणे महामार्गावरील वाहतूक आज 3 तास होती बंद. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत उपमुख्यमंत्र्यांनी भंडारा डोंगर तीर्थक्षेत्र विकासाचा आराखडा सादर करण्याची केली सूचना. तलाठी भरती परीक्षा घोटाळा प्रकरणी पुण्यात युवक काँग्रेस आक्रमक, सरकारचा निषेध नोंदवत चौकशीची केली मागणी. राम मंदिर राष्ट्रार्पण दिनी शासकीय सुट्टी जाहीर करण्याची हिंदुत्ववादी आमदार महेश लांडगे यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेत भूमिहीनांना मिळणार 1 लाखांचे अनुदान. या आणि अशाच बातम्या सविस्तरपणे वाचण्यासाठी आजच आमच्या aawaznews.live web पोर्टलला अवश्य भेट द्या.
आवाज एक परिपूर्ण सत्य.